मी एक सैनिक आहे आणि आपल्याला माहिती आहे की आम्हाला जेव्हा मिसरुडे फुटत नाही तेव्हा भरती करून घेतलं जातं आणि आमचं जीवनमध्ये एखाद्या साधू संन्यासासारखं असतं, फकीरासारखं असतं. सकाळी 7 वाजल्यापासून संध्याकाळी 7 वाजल्यापर्यंत आणि संध्याकाळी 7 वाजल्यापर्यंत दुसऱ्या दिवशी 7 वाजल्यापर्यंत, म्हणजे आम्ही 24/7 काम करणारी लोकं आहोत. आणि जेव्हा आम्ही सीमेवर असतो, जसं मी मगाशी म्हटलं, तर होळी असली, दिवाळी असली, काही घरात लग्नकार्य असलं, तो सुट्टी मिळत नाही. आम्ही 12 महिन्यातले 10 महिने तिथे राहतो, म्हणून आम्हाला काम करायची फार एक जो मादा म्हणतो ना आपण, तो आहे. आणि मला वाटतं आम्ही सेकंड इनिंगमध्ये, आता मी 93मध्ये रिटायरमेंटनंतर सेकंड इनिंगमध्ये मला नेहमी वाटतं की आपण समाजासाठी आणि देशाचं ऋण फेडण्यासाठी काम करायला पाहिजे. आणि त्याच्यासाठी गेले 30 वर्ष आम्ही काम करतो. आणि आमचे सगळे भूतपूर्व सैनिक एकत्र येऊन म्हटले, कर्नल साहेब तुम्ही गेले 30 वर्ष पाणी, पर्यावरण, राष्ट्रीय एकात्मता, भाईचारा याच्यावरती काम करता, तर तुम्ही उभं राहणं गरजेचं आहे, कारण आता काळाची गरज आहे. जसं सैनिकाला काही हादसा झाला तर सैनिकालाच बोलवतात, इव्हन लहान मूल जरी ट्यूबवेलमध्ये पडलं तरी त्याला सैनिकालाच बोलवतात त्याला बाहेर काढायला. तर आता काळाची गरज आहे असं सर्वांचीच इच्छा आहे आणि म्हणून मी पुण्यामधून लोकसभेसाठी उभा आहे. हो की आज काळाची गरज आहे की आपल्याकडे शेतकऱ्यांना जर पाणी वेळेवर आपण देऊ केलं आणि जर पाणी जर द्यायचं असेल तर फक्त आणि फक्त आपल्याकडे जी धरणं आहेत ती धरणं स्वच्छ होणं गरजेचं आहे. थोडासा इतिहास धरणांच्याबद्दल सांगणं गरजेचं आहे असं मला वाटतं आमच्या प्रेक्षकांना. बघा, ज्या देशामध्ये पाणी असेल तो देश महासत्ता होईल. आज जगामध्ये 65,000 धरणं, त्याच्यातली 22,000 धरणं चीनमध्ये आहेत आणि त्यांनी फार मोठं, सगळ्या जगातलं मोठं धरण बांधलेलं आहे, थ्री गॉर्जेस डॅम, आणि त्यांचं वॉटर मॅनेजमेंट इतकं सुंदर आहे आणि त्याच्यामुळं तो देश प्रगती करतोय. आपल्याकडे 5,000 धरणं आहेत, भाकरा नांगलपासून पेरियार सगळी धरणं गाळाने भरलेली आहेत. तर आमचं जे आहे पुण्यामध्ये आम्ही भूतपूर्व सैनिकांनी जे काम उभं केलेलं आहे आणि आपण सगळ्या पुणेकरांनी जे काम उभं केलेलं आहे, तर हे क्लासिकल उदाहरण आहे. तर महाराष्ट्रातली 500 धरणं पुढच्या 3 महिन्यात, कारण आपल्याकडे विंडो पिरियड फार लहान आहे, मार्च ते 7 जून एवढ्या 3-3.5 महिन्यात आपल्याला हा गाळ काढायचा असतो आणि तदनंतर झाडं लावायचे असतात. जर आपण ही 500 धरणं जर स्वच्छ केली लोकसभातून, त्याच्यामध्ये शेतकरी डायरेक्ट इन्व्हॉल्व्ह होतील. अरे तुमचे 25 ते 30 हजार कोटी युरियाची सबसिडी वाचेल आणि मग तो द्या ना पैसा एज्युकेशन आणि हेल्थला. आता मी इथं हडपसरमध्ये 4 महिन्यापूर्वी मला शाळेत बोलवलं होतं. शाळेत पत्र्याची शाळा, पोरं जमिनीवर अगदी बसलेली मातीमध्ये, शिक्षकांचे पगार नाही झालेले 3-3 महिने, खडू नाही येत. अरे आमचे विश्वरत्न बाबासाहेब जर आले जमिनीवर तर ते डोक्याला हात लावतील, म्हणतील अरे तुम्ही नवीन पिढी अशी कशी घडवता रे बाबांनो. मी तर 18-18 तास एका मांडीवर बसून अभ्यास केलेला आहे, या पोरांनी 18 तास नाही 9 तास तरी करता येईल असं काही तुम्ही शिकवता का त्यांना? 85% पाणी सगळं बोंबलात समुद्रात वाहून जाते. हे फार दुःख आहे वाटतंय. आणि तुम्ही शेतीप्रधान देश आहे आपला. अरे सगळा देश जर आपण 5,000 धरणं स्वच्छ केली तर 2,500 नवीन धरणं बांधल्याचा फायदा होईल आणि पूर्ण देश ऑर्गॅनिक फार्मिंगवर जाईल. आज आपण स्वतःची पाठ थोपटून घेतोय, हरित क्रांती हरित क्रांती. अरे ती हरित क्रांती नाही, हे युरियाची क्रांती होती. युरिया टाकून टाकून जमिनीला तुम्ही अक्षरशः नापीक करून टाकले, त्याच्यात केमिकल टाकून टाकून सगळं हे केलं. आता पुण्याला काही रोडमॅपच नाही आहे. तुम्ही 3,000 कोटी खर्च करून आमच्या करदात्यांचे पैसे खर्च करून तुम्ही BRT बांधता आणि मनात आलं म्हणून मग आता ते 80-80 लाखाचे बसथांबे तोडताय, त्यालासुद्धा आम्ही विरोध केला. अरे आम्ही म्हटलं आजच्या घटकेला या क्षणाला कलकत्त्यामध्ये ट्रॅम चालू आहेत आणि तिथं तर असे कॉरिडॉर पण नाहीत. तिथं तर अक्षरशः जेव्हा ती 2 डब्याची गाडी जाते तर कधी कुत्रं येतं कधी मांजर येतं तरी ती चालले 10 नाही पैसे 20 नाही पैशामध्ये. आता तुम्ही हे मेट्रो ते तोडून मेट्रो बनवताय. अरे मेट्रोचं काय झालं माहिती आहे का सर, इतका मूर्खपणा ह्यांचा चाललेला आहे. सॉरी मी हे शब्द फार हार्श वापरतोय. आता ह्यांनी काय केले त्याच्या खाद्यासाठी म्हणजे त्यांना पॅसेंजरसाठी म्हणून यांनी 50-50 मीटर दोन्ही बाजूला 4 FSI दिलेला आहे. म्हणजे जिथं एक बंगला असेल, छोटंसं घर असेल, जिथं एक कार आणि 2 स्कूटर असेल तिथं तुमच्या 8 आणि 9 मधली बिल्डिंग येणार, म्हणजे तिथं येणार 50 कार आणि 200 स्कूटर. आणि नाहीतरी ते जाणार, ते काय खाद्य वर येणार आहे का नाही, ते जमिनीवरच जाणार आहे. आणि जमिनीवरती मी आज सकाळी बघितलं कर्वे रोडला, माझा काळजाचा ठेकाच गेला. इतके मोठे कॉलम बनवलेले आहेत ज्याच्यामध्ये गोरगरिबांचे 1000 घरं होतील इतकं स्टील आणि सिमेंट जाते आणि ती क्रेनची एका रात्रीमध्ये लाख लाख रुपये त्याची फी आहे. आणि 10-10 गुंठे 20-20 गुंठ्याचे तुम्ही प्लॅटफॉर्मवरती बांधताय. जगात कुठंच असा नालायकपणा आणि मूर्खपणा नाही आहे. हे फेल होणार आहे, कारण ह्याच्यापूर्वी कोचीन, जयपूर, दिल्ली, मुंबई सगळीकडे फेल झालेलं आहे. इथं हे फेलच होणार आहे. आता बघा वर कोण जात आहे, कारण दिल्लीमध्ये सुद्धा वर कोणी जातच नाही, ज्याच्याकडे काही नाही ते फक्त जातं. म्हणजे रस्त्यावरची गर्दी कधीच कमी होणार नाही. म्हणजे आता ही वाहनाची लोकसंख्याप्रमाणे ही वाहनंसुद्धा मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. त्याच्यामुळं मेट्रोचा हा जो पसारा आहे त्यांनी पुण्याला विद्रूप करून टाकले. म्हणजे इतकं सुंदर पुणं होतं एकेकाळी, आज पुण्याची यांनी वाट लावलेली आहे आणि यांना विजन नाही आहे.